Akashvani Mumbai. Pragya Talegaonkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात पाचव्या दिवशीही दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अर्थकारणाच्या सर्वच महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र अग्रेसर असल्याचा मॉर्गन स्टॅनलेचा अहवाल. नटवर्य केशवराव दाते पुरस्कार ज्येष्ठ नाट्यनिर्माते दिलीप जाधव यांना जाहीर. आणि राज्यात जोरदार पावसाची हजेरी, पालघर, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना उद्यासाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या पाचव्या दिवशी दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ झाल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. लोकसभेत सकाळी अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर सव्वीसाव्या कारगिल विजय दिवसानिमित्त सर्व सभासदांनी या युद्धात वीरश्री गाजवलेल्या जवानांना अभिवादन केलं आणि यात शहीद झालेल्यांना स्मरणार्थ मौन बाळगलं. यानंतर लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. इतक्यात विरोधी पक्षांचे सदस्य बिहारच्या मतदार यादी पुनरीक्षणासह इतर मुद्द्यांवर चर्चेची मागणी करत हौद्यात उतरले. बिर्ला यांनी त्यांना सभागृहाचं कामकाज चालू देण्याची विनंती केली. तसंच ही वर्तणूक सभागृहाच्या शिस्तीला धरून नसल्याचं सांगितलं. मात्र विरोधकांचा गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाज परत सुरू झाल्यावरही गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब झालं. तत्पूर्वी अधिवेशनाचं कामकाज सुरळीतपणे चालावं यासाठी बिर्ला यांनी आज लोकसभेत सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. सोमवारपासून प्रश्नोत्तरांच्या तासाचं कामकाज नीटपणे व्हावं असं आवाहन बिर्ला यांनी बैठकीत केलं. या बैठकीला भाजपा, CONGRESS, राष्ट्रवादी समाजवादी पार्टी, संयुक्त जनता दल, तृणमूल CONGRESS नेते उपस्थित होते. राज्यसभेत कामकाजाच्या सुरुवातीला कमल हासन यांच्यासह तामिळनाडूच्या इतर नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी झाला. यानंतर बिहार मतदार यादी पुनरीक्षणासह इतर विविध मुद्द्यांवर विविध राजकीय पक्षांकडून अठ्ठावीस स्थगन प्रस्ताव मिळाल्याची आणि ते फेटाळल्याची माहिती सभागृहाचे उपसभापती हरिवंश यांनी दिली. त्यांनी विरोधकांना कामकाज सुरू चालू ठेवण्याचं आवाहन केलं. शून्य प्रहर पुकारल्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजीला सुरुवात केल्यामुळे कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर पीठासीन अधिकाऱ्यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. मात्र विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं.
उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी भारतीय निवडणूक आयोगानं कायदा आणि न्याय मंत्रालयाशी सल्लामसलत करून राज्यसभेच्या महासचिवांची निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. तर राज्यसभा सचिवालयाचे सहसचिव आणि संचालक यांची सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. अर्थकारणाच्या सर्वच महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे, असा अहवाल मॉर्गन स्टॅनले या वित्तीय संशोधन क्षेत्रातल्या ख्यातनाम वित्तीय संस्थेने प्रकाशित केला आहे. या अहवालात महाराष्ट्रात अनेक क्षेत्रांचं नेतृत्व कर असल्याचं नमूद केलं आहे. आर्थिक विकास, पायाभूत सुविधा, सामाजिक न्याय, वित्तीय शिस्त, ऊर्जा क्षेत्रातील सुधारणांसह विविध क्षेत्रातल्या कामगिरीची दखल यात घेतली गेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अहवालाचं आणि त्यातल्या निष्कर्षांचं स्वागत केलं. अहवालातले हे सर्व निष्कर्ष म्हणजे महाराष्ट्रानं विविध क्षेत्रांसाठी स्वीकारलेली धोरणं आणि त्यानुसार सुरू के असलेली सकारात्मक वाटचाल याचं द्योतक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. अमेरिकेतल्या मराठी शाळांना महाराष्ट्र शासनातर्फे अभ्यासक्रम देऊ असं आश्वासन राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिलं. अमेरिका दौऱ्यादरम्यान शेलार यांनी कॅलिफोर्नियातल्या सॅन फ्रान्सिस्को इथं मराठी शाळा चालवणाऱ्या महाराष्ट्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. अमेरिकेत अशा पन्नासपेक्षा जास्त शाळा असून स्थानिक प्रशासनाला महाराष्ट्र शासनाने शिफारस केली तसंच अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला तर मराठी भाषा शिकवणं, परीक्षा, प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देणं सोपं होईल असं मत शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी मांडलं. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा करून आवश्यक ते सहकार्य, शिफारसी आणि अभ्यासक्रम नक्की देऊ असं आश्वासन शेलार यांनी दिलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI मराठी ग्रंथसंग्रहालयाचा यंदाचा नटवर्य केशवराव दाते पुरस्कार ज्येष्ठ नाट्य निर्माते दिलीप जाधव यांना जाहीर झाला आहे. रंगभूमीवर महत्त्वाचं आणि वेगळ्या प्रकारचं काम करणाऱ्या व्यक्तींच्या योगदानावर प्रकाशझोत टाकण्याच्या उद्देशानं दरवर्षी MUMBAI मराठी ग्रंथसंग्रहालयाच्या कला मंडळ शाखेतर्फे नटवर्य मामा पेंडसे पुरस्कार, नटवर्य केशवराव दाते प्र पुरस्कार प्रदान केला जातो. येत्या एक ऑगस्टला जाधव यांना हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि संस्थेच्या वार्षिकोत्सवाच्या अध्यक्ष मोनिया मोनिका गजेंद्रगडकर यांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. भारतातल्या चौदा भाषांमध्ये संत साहित्य पोहोचवण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पंढरपूर इथं केशवराज मंदिरात उपमुख्यमंत्र्यांना काल संत महा नामदेव महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. नाथ संप्रदायातले प्रमुख कीर्तनकार यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात सरकारी उच्च प्राथमिक शाळेची इमारत कोसळून सात विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर वीसपेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाले. गावकऱ्यांनी तातडीनं जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल केलं. गंभीर जखमी असलेल्या बारा विद्यार्थ्यांना झालावाड वैद्यकीय रुग्णालयात हलवल्याची तर नऊ मुलांवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती झालावाडच्या पोलीस अधीक्षकांनी दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची घोषणा शिक्षणमंत्री मदन दिलावर यांनी केली. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताच्या कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोघींमध्ये उद्या अंतिम लढत होणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत दिव्या देशमुख हिनं चीनची ग्रँडमास्टर तान झॉयंगी हिच्यावर मात केली, तर कोनेरू हम्पीने चीनच्या ग्रँडमास्टर लेई टिंगजिये हिचा पराभव केला. आता या स्पर्धेचं जेतेपद आणि उपविजेतेपद भारताकडे येणार आहे. भारतासाठी हा बुद्धिबळपटाच्या पटावरचा मोठा मैलाचा दगड ठरणार आहे. राज्यात आज MUMBAI, उपनगरं, कोकण आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली. MUMBAI आणि उपनगरांमध्ये आज पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू होता. भांडूप, वांद्रे, दादर, अंधेरी, माटुंगा, माहीम, कुर्ला, साकीनाका, विद्याविहार, विक्रोळी या भागात पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. पावसामुळे रेल्वे सेवेवरही परिणाम झाला असून पश्चिम रेल्वे दहा मिनिटे तर मध्य रेल्वे वीस मिनिटे उशिराने धावत आहे. हवामान विभागानं MUMBAI सह रायगड, ठाणे आणि पुणे जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे जगबुडी नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. चिपळूण, दापोली, राजापूर, मंडणगड इथे मुसळधार तर संगमेश्वर, लांजा, गुहागर आणि रत्नागिरीत मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या नऊ विभागांमध्ये कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे पर्लकोटा नदी पूर पर्लकोटा नदीला पूर आला असून नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यानं आज सकाळपासून भामरागड तालुक्यातील पन्नासहून अधिक गावांचा संपर्क तुटला आहे. तर आलापल्ली भामरागड मार्ग बंद झाला आहे. सिरोंचा असरअली, ताडगाव दामरंचा व अहेरी वट्रा हे मार्गही बंद आहेत. जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केल्यानं प्रशासनाने शाळा, महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. दरम्यान भंडारा जिल्ह्यालाही पावसानं झोडपून काढलं आहे. जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यामुळे शाळा महाविद्यालयांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात पाचव्या दिवशीही दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अर्थकारणाच्या सर्वच महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र अग्रेसर असल्याचा मॉर्गन स्टॅनलेचा अहवाल. नटवर्य केशवराव दाते पुरस्कार ज्येष्ठ नाट्यनिर्माते दिलीप जाधव यांना जाहीर. आणि राज्यात जोरदार पावसाची हजेरी. पालघर, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांना उद्या सकाळसाठी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.